बघू.
हम्म.
आई, आई लय आंबट आहे, नको.
आंबट आहे का?
बायको चिवडी काय हे सोलून देते ना मला.
हा, आम्ही खातो थोडं, मग सोडून देतो.
<laughs>
चल.
तू बायको म्हातारी व्हायची दात पडला.
मग काय.
दात आपण ना बसून पण भेटते.
हम्म.
डुप्लिकेट येते.
असे इतकं ऊन लागत आहे. झालं चिंचा खाऊन ऊस खाल्ला. हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आम्ही आता इथं घरी जेवण करून झोपले. ते बघा आमचा नाव करी. ए, काय नियोजन आज?
काय नाही बाबा, जायचं कुठतरी.
कुठं जायचं?
जाऊ कुठंतरी.
अरे लय वैताग आला राव. चल ना, कुठं जाऊ, कुठंतरी जाऊ राव, लय वैताग आलाय. हम्म?
ऊन लई आहे, ऊन मला नको वाटतं कुठं कुठं जायला.
हा ना, जायची का आपल्या वावरात? जाऊ, झाडाखाली जाऊन बसू.
जाऊ. हो.
इथे काय AC असून फायदा नाही, मोकार गरम होते. मस्त झाडाखाली चांगली गार हवा खाऊ. हा.
जाऊ.
चल. हे बघा फ्रेंड्स, आम्ही रानात चालली आणि ही थार घेऊन कुठं चालले काय माहिती, कुठं चालले रे?
फिरायला.
फिरायला.
ही कधी एका जागा थांबत आहे, नुसती फिरत आहे इकडं तिकडं भाऊ, नुसती.
मजा करायची मजा करून राहायचं रे.
आ चांगली मजा चालली बा.
मजा करून राहायची.
आम्ही गरीब माणसं आहे, आमचं काय आहे?
थार दाखव ना, थारचा भारी वाजतो ना, भारी आहे ना थार. पप्पा आले थारमध्ये बसायला. <laughs>
बसा, जा तुम्ही, आम्ही चाललोय.
गाडून घेऊन या.
चले.
कुठं जायचं?
फ्रेंड्स, आम्ही आता चाललोय वावरात.
मिरच्या बघा.
हे बघा आपली बाग.
पाणी का नाही सोडलं यांनी?
मिरच्या सुकल्याच वाटतं.
ए, कुठं पुढं जायची ना?
पाणी दे. हा
पाणी का नाही सोडलं बापून? सोडलं का वरलं?
नाही, ओरले सगळं खाली.
ओलं आहे पण वरती सुटलं नाही. ते पावसाचे सगळे ते हे पानं चांगले होऊ देणार नाही.
चला ना. हा होय, हमला सेफॉन आणि स्टिकर घ्यायचं मग.
हा हा, ठीक आहे. तुम्हाला पण सकाळी पानं माझी.
हे काय एक जागा असते.
हा, हे काय नवीन फोटो आला.
नवीन फुटवा.
यार, तू का दाखवून घेतली?
ऊन लागते, ऊन बघा की वर किती आहे.
मिरच्या तोडायला आहे आज.
हे ना.
हा मिरच्याला
गेली हे तीन सारे.
मिरच्याला बाजार काय आता माहिती का? पंच किती आहे?
80 रुपये.
आज आज 80 रुपये घेऊन जावं,
80 80 80.
80.
आज 80 रुपये. मला पण थोड्याफार द्या.
तुला काय नाही भेटणार, पैसे द्यायचे.
आणि का काय, जे जितकं तोडन ना त्याला तितकं न्यायचं मिरच्या, असं असते.
हा.
मग मला एक 10 एक किलो तोडावं लागतं आणि 5 किलो चालतं मग.
हे बघा फ्रेंड्स, आम्ही इथं आलोय मस्त सावली बसायला. हे.
आंब्याचे झाड, आंबे आहेत का?
आता काय चहा बी.
आज तर
ए, ऊस खायची का?
तोडून देऊ, मी नाही तोडणार, ते कापलं इकलं मग.
बरं थांब, मी थोडी तू.
पाणी.
चल, सोडून दिलं असं त्यांनी पाणी. अजून एक तोड ना.
पूर्ण नाही म्हणे मग.
तुझ्या बायकोला तुम्ही थोडं.
माझ्या बायको काय?
तुझ्या बायकोला नाही खायचं.
त्यांना काय बायकोची काळजी, बायकोची एवढी काळजी आहे, सोलून देते ना मला.
हा, आम्ही खातो थोडं, मग सोडून देतो.
<laughs> हे बघा कशी खातात.
गोड आहे.
गोडे काय?
गोड आहे का?
हम्म.
गोड आहे ना.
थारमध्ये द्यायचं ना दादाला खायला.
ती मोठी माणसं बाबा, ती काय ऊस खाते?
मग काय खातात?
ती ऊस रस करून पिते ना.
हे रस किती तिकडे जाता जाता पैसे वाला.
<laughs>
अरे फिरायला यायला पाहिजे वावर.
आपण फिरायला गेलो ना, ऊस असे दांडी न्यायची.
हम्म.
कोणाचं ऊस ऊस रस रस करत असेल ना, त्याला ते दांडा द्यायचा, मसाला दररोज रस दे आम्हाला याचं करून.
ते बैलगाड्यावरच
हम्म.
अजय भर सावली येतो.
मशीनचा नाही.
हम्म.
होय, पार्टी करायची का त्या एखाद्या?
हा,
पार्टी.
कसलं चिकन?
ते ना.
चिकन नाही, मटन डायरेक्ट.
बरं मटन बकरा आणा तुम्ही.
बकरा आणा.
बोकडं खाता का बकरू खाता?
बोकड नाही खाता, आम्हाला बोलाय बाय.
भोलाई.
फ्रेंड, तुम्ही बघू शकता, ऊस एक नंबर आहे.
मला द्या की खायला.
हा.
मला द्या की खायला.
तुला
देतो देतो मला संपत
सोलून द्या.
हम्म.
आला.
सोलून द्या ना, मला नाही येत सोलता.
हम्म?
ते फक्त वरच खावं लागेल असं. ते सोलून द्या. ते नाही येत ना.
सोड ना तू.
ए, तू त्याची झाडावर चढणार आहे काय?
चिंच द्या ना मला तेवढी काढून.
होय, त्याच्या झाडावर चढणार तू?
ती म्हणते माझी चिंचा बहीण.
द्या की मग काढून, एवढं मोठं झाड आहे.
अरे पण तू त्याच्यावर चढणार कसा?
चढायचं कसं, म्हणजे कसं चढायचं खालून वरून?
चल मग बघ.
तू चढशील का?
जीन्स नाही आता.
थांबा, मी पदर घेते, मग जाऊ आता, ऊन लागन परत.
हा, तू लिहून काय पडशील तू ना. थांब, दे इकडे, देतो सोडून तुला.
हा द्या ना.
हम्म.
असं गार सावलीत भारी वाटतं राव. दादीत वाढायचा बघ बायकोच्या नावावर.
तुम्हाला पण कळन.
बायकोच्या नादात दात पडायचा ना.
म्हातारा व्हायचा आजचाच.
पडला काय करत नाही नाही.
बायको दात पाडीन.
हा,
<laughs> बायको दात पाडीन.
का बरं?
मग ऊस चालतं नाही.
ऊस चालतंय म्हणजे.
मी तुम्हाला घातलं.
मध्ये आंबट लागत आहे रे.
हा.
मध्ये आंबट लागत आहे.
हा.
खाऊ काय?
खा.
उष्ट नाही केला.
उठा नाही आला का?
तर तिथं पाणी चालू आहे, धुवून घेऊन ये.
बसा खाली. कसा आहे ऊस?
चांगलं आहे.
दात पडते ना सावकाश.
चांगलं आहे. फिरव बर.
माझे दात मजबूत आहे.
फिरव बर ते इकडं असं गोल फिरव ना. तिकडून तिकडून खाते ते. किडका दिलाय नवऱ्याने बघ.
कसा?
कुठं?
हिरव आहे, हिरवं.
हिरव नाही.
बघू दे, बघू दे, बघू दे.
नवऱ्याचं प्रेमच नाही. बघ.
कसं आहे?
ते ते ना खाऊ, ते ना खाऊ, इकडचं का?
हे.
हे नको खाऊ.
हा, ते ना खाऊ.
खिडका दिलाय न म्हणते नवऱ्याचा लय प्रेम आले.
मग नको मला हे. दुसरं द्या, हे सोडून द्या.
बरं दे.
द्या ना.
पोरा हो, असं ऊस सोडून द्यावं लागत आहे. लहानपणी लहानपणी
द्या की.
लग्न करू नका.
लहानपणी आपले आईबाप सोडून द्यायची, आता आपण देतो सोडून.
नको देऊ मग.
बरं देतो बाई, थांब.
तीन कांड्या खाल्ल्या असत्या आतापर्यंत.
तीनच होत्या, दोन सुरू चालले.
त्याला अख्खा ऊस दिला ना एक अशी 8 कांड्याचा ऊस, ते पण खाईन तो अख्खा.
एवढं नाही खात का? लय पण खाल्ल्या चांगलं नसतं.
तू फ्रेंड चला पुढे चिंच झाड आहे, त्याला चिंचा खायच्यात.
लय ऊन लागतं.
हा
ऊन लागतं.
बाकी का ना
तुमचा गाभरी का बरं त्याला.
बघू ना, आहे का नाही. मला तर वाटतं सगळ्या कवळ्या असत्या. येते चालता.
लई ते ऊस ऊस आहे.
हे बघा फ्रेंड्स चिंचा.
काय काय?
हा खालीची काढ.
मग तुम्हाला चढायची गरज नाही ना. गाभरी नाही अजून तयार व्हायची.
तोड नाही खाली. बघ बरं आंबट आहे कशी, बघ बरं.
सांग बघू. आय. आई, लय आंबट आहे, नको.
आंबट आहे का?
मीठ लावून खा ना.
मीठ लावून कुठं?
घरी टाकून खा, मग भारी लागेल.
हिरवी हिरवी. नको, एक काम करा, तुम्ही खाऊन बघा.
कोण?
तुम्ही.
काय?
मी चिंचा.
बरं दे पुढे.
असे आंबटच लागणार आहे.
घ्या बरं.
कशी आहे?
अरे मीठ आणि मिरची टाकून खाल्ल्या भारी लागते.
खा खा.
खायला चविष्ट लागते.
अयो लय आंबट आहे, इतकी आंबट आहे ना, मी खायला
आई, बघितलं ना किती आंबट आहे परत म्हणता लय आंबट आहे.
घरी घ्या.
खायला भरा का त्याला?
घरी घरी नेऊन मीठ मिरची सोबत.
नको, लय आंबट आहे. फ्रेंड चला, लय आंबट चिंची.
बरं, चला घरी.
अयो.
हम्म?
लागलं.
काय लागलं? दी इकडे टाकीन दात पडून सगळी. दीप दीप.
म्हातारी व्हायची आत्ताच.
दीप फेकून.
हम्म?
हम्म? चल.
तू बायको म्हातारी व्हायची आणि दात पडला.
मग काय?
दात आता आहे ना बसून पण भेटते.
डुप्लिकेट येते.
बरं, चला घरी.
चला, लय ऊन लागते. उन्हात आणली म्हणलं होतं 4 वाजता या. मिरच्या नाही का घरी?
अरे जड पडलं काय?
नाही, तसं झालं असं.
अरे असे इतकं ऊन लागत आहे. झालं आम्ही चिंचा खाऊन ऊस खाल्ला. ऊस खायला गेलो तिकडं, ऊस खाल्ला, चिंचा खाल्ल्या.
लय आंबट आहे.
चिचला तिथं आहे खायला.
हाय ना चिंचा का समोर बघा, समोरचं ते लय आंबट आहे पण.
चिच आंबटच असते का? तिथे गोड असते काय? आंबा आहे काय?
आहे का बाबा भाऊ?
तिला मीठ आणि मिरची लावायला लागते आहे ना.
जा ना, आता दुकान जायचं ना.
हा, त्याला घेऊन चालले गावात.
मी जाते आता जेवायला.
चालले.
हा, खाली मळ्यात येते.
चल जा तुम्ही. ए चल आवर कर. चल. हा ब्रेड मस्त गार वाटला. एसी चालू आहे. हा जा आवर, आवर ना.
जायचं का?
हा मग.
चला मग. मला खायला काहीतरी खायला.
काय खायची?
पिझ्झा.
पिझ्झा. बस चल, चाल रे तू.
हम्म?
चल ना.
चला मग.
हं.
का पावभाजी?
काही खा, मला नाही भूक पण तू खा.
चला मग खाऊ.
चल.
उठा.
फ्रेंड्स, आता आले दुकानावर, तिला सोडले गावात. बसले आवरून. का रुपये काय म्हणतो? काय नाही, लिहून लागतं रे यार बाई.
Come on, come on. Come on, come on, Sandeep, come on. Come on. Come on.
मस्त घरी आलोय. हे बघा जेवण, चांगलं जेवण बनवले आज. मस्तपैकी राईसी. तर भूक लागली मोकर. आज लवकर आला.
आलो आजचे दिवस लवकर.
चांगलं जेवण तयार केले.
त्यांना वास लागला होता आधी.
चांगलं.
घरी बिर्याणी मला आलो होतं. मी लवकर आलो आज.
बघा चांगलं जे
चिकन बिर्याणी आहे, व्हेज बिर्याणी.
Veg biryani, veg biryani.
पुढचा पटकन खा. फ्रेंड्स, पुढे दांडाचा कार्यक्रम चालू आहे आणि सोन्या आणि मी आपल्या साईडला उभा थांबलोय. सोन्या जा पुढं, तू जा ना पुढं. नको.